नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. जयसिंगपूरमध्ये खून प्रकरण उघडकीस, तिघा आरोपींना पोलिसांकडून अटक. जयसिंगपूर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने एका युवकाच्या खून प्रकरणातील तिघा आरोपींना बेड्या ठोकण्यात यश मिळवले आहे. हा खून चिपरी गावात मंगळवारी सहा ऑगस्ट रोजी सकाळी पावणे नऊ वाजता घडला असून मृत युवकाचे नाव संदेश लक्ष्मण शेळके, राहणार माळभाग, चिपरी, तालुका शिरूर असे आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी युवराज रावसाहेब माळी याने मृताच्या बहिणीकडून आपल्या आईबद्दल वापरण्यात आलेल्या अपशब्दांचा राग अंतःकरणात ठेवून त्याला उद्देशून धारदार हत्याराने वार करून ठार मारले. आरोपीने खून करण्यासाठी संदेश याला लिफ्टच्या बहाण्याने चिपरी गावातील घोडावत गेस्ट हाऊस व ऑइल मिलजवळील सुनसान रस्त्यावर नेले व तेथे कोयत्याने वार करून खून केला. खून केल्यानंतर आरोपी युवराज माळी, सूरज बाबासो ढाले व गणेश संभाजी माळी हे तिघे कर्नाटक राज्यातील चिक्कोडी येथे पळून गेले होते. मात्र जयसिंगपूर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकाने कौशल्याने तपास करत परिसरातील सीसीटीव्ही फुटेजची छाननी केली व गोपनीय माहितीच्या आधारे चिक्कोडी येथे सापळा लावून आरोपींना अटक केली. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब गायकवाड व उपविभागीय पोलीस अधिकारी रोहिणी सोलंखे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने, युनुस इनामदार, किशोर आंबुडकर, निलेश मांजरे, ताहिर मुल्ला, रहिमान शेख, बाळासाहेब गुत्ते कोळी, रुपेश कोळी, जावेद पठाण यांचा सहभाग होता. सध्या या खून प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके हे करीत आहेत.